चक्रवाढ व्याज दर साल दर शेकडा दहा टक्के दराने पाचशे रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता चक्रवाढ व्याज आपण चार प्रकार सोडवायचे आज. तर त्याचा प्रकार आहे मुद्दल, जे काही तुमचं मुद्दल पाचशे रुपये असेल ते मुद्दल, मुदत, मुदत म्हणजे किती वर्षासाठी आहे ते, आणि दर हा दहा टक्के, याप्रमाणे आपल्याला सोडवायचे. जर शंभर रुपयाचं असेल, शंभर रुपये जर मुदत असेल तर शंभर रुपयाचं दहा टक्के दराने काय होतं, एकशे दहा होतं. त्या पद्धतीमध्ये जाऊ आपण. तर मुद्दल पाचशे रुपये, मुदत किती वर्षाची आहे, दोन वर्षाची, आणि दर काय आहे दहा टक्के, म्हणून आपण दोन वेळा एकशे दहा गुणिले एकशे दहा भागिले याच्या शंभर, आणि इथं पण काय घेता येईल आपल्याला शंभर घेता येईल. मग आता याला भाग द्या अंश आणि छेदामध्ये, इथला एक शून्य, इथला एक शून्य, इथला एक शून्य, हे शून्य कटला, पुन्हा हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले. गुणाकारामध्ये अकरा आणि अकरा यांचा गुणाकार काय येतो एकशे एकवीस. मग एकशे एकवीस गुणिले आपल्याला काय करायचे पाच, मग एकशे एकवीस गुणिले पाच केला तर टोटल अमाऊंट आपल्या इथं किती सहाशे पाच रुपये. मग सहाशे पाच ही काय असते रास, मुद्दल, मुद्दल आणि व्याज असं मिळून दोन्ही मिळून काय असते रास. मग राशीमधून जर आपण मुद्दल मायनस केलं तर काय भेटतं आपल्याला चक्रवाढ व्याज. मग सहाशे पाच ही काय आली रास, आपलं मुद्दल होतं पाचशे रुपये, मग सहाशे मधून पाचशे गेलं तर चक्रवाढ व्याज किती आलं एकशे पाच रुपये. पुन्हा टाईप नंबर दोन, टाईप नंबर दोन मध्ये पण आपण सोडू शकता. तर लक्ष द्या, मुद्दल किती आहे पाचशे रुपये गुणिले, तर या फॉर्म्युल्यामध्ये टाकून द्या, एक दर आहे दहा टक्के प्लस दहा भागिले काय असणार आहे शंभर, आणि याची मुदत आहे दोन वर्षाची, त्यामुळे याचा पॉवर दुसरा घ्यायचा. सोडू शकता आता, हे शून्य हे शून्य कॅन्सल, दहा एक दहा, दहा आणि एक अकरा. पुन्हा इथं काय करायचं पाचशे गुणिले अकरा छेदात काय ना दहा, आणि याचा काय करायचं आपल्याला वर्ग. मग सोडून घ्या, पाचशे गुणिले अकराचा वर्ग एकशे एकवीस, दहाचा वर्ग शंभर, हे दोन शून्य हे दोन शून्य कटले तर पाच गुणिले एकशे एकवीस. पुन्हा आता आत्ताच गुणाकार केला होता आपण पाच गुणिले एकशे एकवीस, तर याचं उत्तर येणार आहे पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दहाला शून्य, हातच्याला एक, पाच एक पाच, पाच आणि एक सहा. ही सुद्धा काय आली आपली रास आली. मग आता रास मायनस मुद्दल बरोबर चक्रवाढ व्याज, सहाशे पाच मायनस पाचशे बरोबर चक्रवाढ व्याज किती आलं आपलं एकशे पाच. पुन्हा टाईप नंबर तीन, आपण टाईप नंबर तीन न सुद्धा सोडू शकतो. तर आपलं मुद्दल किती आहे पाचशे रुपये, तर आपण टाईप नंबर तीन मध्ये आपण एका एका वर्षाच काढू, पाचशेचं एक वर्षाचं दहा टक्के दराने व्याज काढून घेऊ.
तर हे शून्य हे शून्य काटले तर एका वर्षाचं व्याज किती आहे? पन्नास रुपये. पुन्हा दुसऱ्या वर्षाचं सुद्धा व्याज किती येणार आहे? पन्नास. व्याजावरचं व्याज म्हणजे हे पहिल्या वर्षी जेवढं व्याज आलं ते दुसऱ्या वर्षी त्या व्याजावर व्याज येतं, त्यालाच म्हणतात चक्रवाढ व्याज. पुन्हा ह्या पन्नासचं आपल्या दहा टक्के काढायचे. पन्नासचं दहा टक्के जर काढलं तर लक्ष द्यायचं, हे शून्य शून्य कटला तर काय येतं? पाच. असं मिळून आपल्याला व्याज काढायचे. पहिल्या वर्षीचं व्याज पन्नास, दुसऱ्या वर्षीचं व्याज पन्नास आणि व्याजावरचं व्याज पाच, असं मिळून हे झालं शंभर आणि हे झालं पाच. शंभर अधिक पाच बरोबर चक्रवाढ व्याज किती आलं? एकशे पाच रुपये.
एकशे पाच.
पुन्हा आणखी टाईप नंबर फोर मध्ये आपल्याला जायचं आहे. तर लक्ष द्या, आपलं मुद्दल मुद्दल कंसामध्ये इकडं एक म्हणजेच वन प्लस दर भागिले शंभर, मुदत मायनस काय आहे एक. पुन्हा याच्यानुसार सोडू शकता. तर मुद्दल आहे आपलं पाचशे गुणिले कंसात आपण सोडून घ्या एक अधिक दर आहे आपला दहा टक्के भागिले शंभर, इथं कंसाचा वर्ग, कारण की मुदत किती वर्षाची आहे? दोन वर्षाची. पुन्हा मायनस एक कंस बंद. आता क्रिया सोडून टाका. इथं जर ह्या स्टेपमध्ये टाईप नंबर फोर मध्ये दराने जर इथं शंभरला पूर्ण भाग जात असेल तरच भाग द्यायचा, अन्यथा भाग द्यायचा नाही. तर बघा लक्ष द्या, शून्य शून्य कॅन्सल, दहा एक दहा, दहा आणि एक अकरा. मग पुन्हा सोडवायचे, मुद्दल किती आहे पाचशे गुणिले गुणिले इकडे काय दहा एक दहा, दहा आणि एक अकरा, छेदात काय असणार आहे दहा, कंसाचा वर्ग मायनस एक, हे कंस बंद. पुन्हा सोडून घ्यायचे, अकराचा वर्ग एकशे एकवीस गुणिले अकराचा वर्ग एकशे एकवीस, छेदात काय येणार आहे दहाचा वर्ग शंभर, पुन्हा इकडं मायनस एक आहे, हे कंस नंतर सोडू आपण, हे शंभर मायनस एक. आता आपण हे कंस सुटल्याच्या नंतर इकडे जाणार शंभर एक शंभर, एकशे एकवीस ला एकवीस, हे छेदानं तिकडे गुणाकार करायचे, शंभर एक शंभर, हे जाणार वरी शंभर आणि खाली काय येणार शंभर. याला सोडून घ्या, अंश आणि छेदाची वजाबाकी, सॉरी अंशाची वजाबाकी करून घ्या. पाचशे ला पाचशे गुणिले एकशे एकवीस मधून शंभर गेले, काय राहिले एकवीस, आणि छेदामध्ये काय राहिले तर शंभर. हे दोन शून्य दोन शून्य कॅन्सल, एकवीस गुणिले पाच बरोबर काय उत्तर येते एकशे पाच. तर चक्रवाढ व्याज हे किती आलं एकशे पाच. तर.